ही बघा आता पेरणी मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपली हरभऱ्याची पेरणी चालू आहे. तर हरभऱ्यामध्ये कोणतं वापरलंय, खत पेरलंय का नाही, याला बीज प्रक्रिया कशी केली आणि पेरणी करताना मित्रांनो आपण काय काळजी घेतली, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा हरभऱ्यामध्ये कमीत कमी दहा क्विंटल चांगलं जर नियोजन केलं तुम्हाला सुद्धा बारा क्विंटल उतारा भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे या जवळ आता आता हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपली पेरणी चालू आहे आता हरभऱ्याला. तर हरभऱ्यामध्ये मित्रांनो आपण काय केले, तीन वाण निवडले तर ह्या वर्षी, म्हणजे टोटल तसे तर चार वाण आहेत. तर चार वाण मित्रांनो कोणते, तर एक आहे फुले विश्वराज, नवीन व्हरायटी, चांगला उतारा त्याला सुद्धा आहे, फुले विश्वराज आहे. दोन नंबरचं वाण आहे मित्रांनो फुले विक्रांत, विक्रम नाही बरं का, फुले विक्रांत. आणि तीन नंबरचं वाण आहे मित्रांनो दिग्विजय, जे जुनं वाण आहे. आणि चार नंबर वाण वापरले मित्रांनो आपण एक आहे पुसा बीजी दहा दोनशे सोळा, ही नवीन व्हरायटी. आता हे सगळे चारही जे वाण आहेत मित्रांनो हे सबसिडीवर घेतलेत आपण, महाबीज कंपनीचीच व्हरायटीज, म्हणजे महाबीजच्या बॅग आहेत, म्हणजे महामंडळाचं बियाणं. आणि आपल्याला बसली प्रत्येक कुठली एक बॅग वीस किलोची बॅग आहे, ती बसली बाराशे साठ रुपयाला. एक सात बारा आठ आणि आधार कार्ड झेरॉक्स देऊन आपण हे बियाणं आणले. आता ह्याची पेरणी आपण करणार आहोत. आता त्या बियाणासोबत मित्रांनो काय झाले, थायरमच्या पुढ्यात आल्यात बीज प्रक्रिया करायला आपल्या. पण थायरमने काय होतं की फक्त मररोग किंवा असं बुरशीजन्य रोगावर नियंत्रण होतं. तसं तर चांगलं आहे, कमी तुम्हाला जर बाकी बीज प्रक्रिया करताना भारी भारी महागडे औषधं आणण्यापेक्षा थायरम लावलं तरी सुद्धा चालतं, एक एक किलो बियाणाला चार ग्रॅमप्रमाणे. तर आपण थायरम काय लावलं नाही, आपण काय केलं मित्रांनो, बीज प्रक्रिया करतानाच महाबीज कंपनीचंच महामंडळाचंच काय होतं, एक महाजैविक म्हणून एक खत येतं, जैविक संघ, ते आपण आधी हरभऱ्याला लावून घेतला. त्याच्यामुळे काय झालं की खत देत नाही आपण. आता हे खताचा रिकामा बघा तुम्ही, पूर्ण रिकामा आहे. इकडे पुढे आणा जरा जवळ आला. हो काय, खताच्या रिकाम्यामध्ये सुद्धा मित्रांनो आम्ही हा बी टाकलं होतं. खत आम्ही पेरत नाही, तर सोयाबीनला पेरलं नाही आणि हरभऱ्याला पेरत नाही. त्याचे कारण मी तुम्हाला सांगतो, आपण ते खताचं नियोजन पुढं फवारणीमधून कव्हर करतो. जे खताची आपल्याला बॅगाला दोन हजार रुपये जर चालले असेल, दीड दोन हजार, तर त्या दीड दोन हजारामध्ये आपली एक एकरला दोन फवारण्या होतात आणि सुंदर रिझल्ट तुम्हाला येतो. आता मेन मुद्दा काय येतो मित्रांनो, जैविक संघ आपण जे वापरलं महाबीजचं, त्याच्यामुळे काय झालं की बियाणालाच आधी खत लागून झालं, जमिनीतले जेवढे नत्रे स्फुर्दे पालाशे ते सगळे त्याला जीवाणू मिळले आणि चांगली हरभऱ्याची उगवण होणार आहे. आणि ते लावल्यानंतर आपण पुन्हा ट्रायकोडर्मा लावली. ही जी पावडर आहे का मित्रांनो, ही ट्रायकोडर्मा पावडर आहे, ही ट्रायकोडर्मा लावली, त्याच्यामुळे मररोग येणार नाही आणि मुळकूज रोग सुद्धा येणार नाही. म्हणजे सगळ्या जीवांपासून किडींपासून याचं संरक्षण होणार आहे. म्हणून आपण ह्या अशा प्रकारे बीज प्रक्रिया केली. वाण सुद्धा निवडणे मित्रांनो चांगलं. आता पेरणी करताना आपण तुम्ही बघू शकता की आपण बारका ट्रॅक्टरनेच पेरणी करतो, रानाचा तुडवा होत नाही कारण ओले असते कमी. त्यात तुम्ही जर मोठा ट्रॅक्टर जर वापरले तर त्याच्या वजाने म्हणजे टायर खालची जी काकरी असते मित्रांनो तिची उगवण कमीच होती, म्हणजे दमाने चालणार, बाकीची उगवण चांगली होणार. तसं बारका ट्रॅक्टरने होत नाही, एक समान लोड पसरतो आणि पेरणी मात्र खास होते. रोहितचं पेरणी आपण वापरतो का तर बाबा टोकन यंत्रासारखी लागवड होते, म्हणजे दोन बियातलं अंतर जे का जवळपास योग्य पडतं. आणि खाचे ह्याला चोवीस खाची म्हणजे सोयाबीनचीच वाटी वापरली चोवीस खाच्याची, नंबर एक पेर होती. आणि ह्याच्यामध्ये आपण मिक्स केली थोडी मुठभर ज्वारी टाकतो आपण, म्हणजे असे वरून वरून ज्वारी जर टाकली एवढी एवढी ह्याचा दुहेरी फायदा काय होतो मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्याला ज्वारी पडत नाहीत, जनावर नसतात घरी, काय नसते, तर ज्वारी कशाला करायची मध्ये पाठीमागे घ्या थोडी, ज्वारी कशाला करायची मध्ये, तर मग ज्वारी मित्रांनो करायचा दुहेरी फायदा आहे. एक तर तुम्हाला खाण्यापुरती ज्वारी होईल, सालभर खाण्यापुरती एखादं दुसरं क्विंटल तुम्हाला एक एकरमध्ये होईल. दुसरं, ज्यावेळेस पण हरभरा आपला घाट्यामध्ये जातो आणि त्यावेळेस घाटे आळी असते मित्रांनो, मग ती आळी खाण्याचं काम त्या ज्वारीच्या कणसावर बसून पक्षी असतील ते खातात, त्यामुळे आपल्याला ज्वारीचा उपयोग पक्षी थांबवण्यासाठी होतो आणि उत्पादनासाठी चांगला होतो. म्हणून ज्वारीची लागवड आपण करायची आहे. तरी थोडीफार टाका, लई नाही, एका एकरमध्ये मुठभर ज्वारी बाद झाली तुम्हाला, त्याच्यामध्ये चांगला एखादा क्विंटल माल सुद्धा निघायला बसला. ही असं नियोजन आपण पेरणीला मित्रांनो करतो. पेरणी करताना फक्त आपण काय करतो, तुम्ही इथं बघा, हे जे फण आहेत का एकदम खोल बुडते, म्हणजे हिथं बी बुडापासून ते इथवर अर्धा फुटापेक्षा आपण खाली हरभऱ्याचं बी सोडतो, कारण की हरभरा जर वर पेरला तर वर पेरल्यामुळे काय होतं मित्रांनो, मर रोग चालू होतो वरची वरच. आणि तुम्ही खाली पेरणी करा बघा, तुम्हाला खोल पेरणीचा रिझल्ट चांगला येतो, उगवण क्षमता चांगली आणि जमिनीमध्ये ओल असल्यामुळे तुम्हाला एक समान उगवण भेटणार आहे आणि मर रोग येणार नाही, कमीत कमी मर रोग येईल. हे नियोजन करत होतं. अखंड पास वापरलेली, त्यामुळे पेरणी पलीकडे एक समान अशी होती, जरी तण असलं तरी सगळं तण निघून जातं. अशा प्रकारे पेरणी आपण करतो. पळवापळी काय करत नाही, तर एक दहा असेल पंधरा ह्या दरम्यानचे रेषेत आपण ठेवत होतो. तुम्हाला एक डेमो दाखवतो आता. सगळं ओके का मागचं? तुम्ही आता बघितले असेल आपण पेरणी कशी केली हरभऱ्याला, तरी या तुम्हाला मी एक ट्रिक दाखवतो त्याच्यामुळे तुम्हाला मररोग जरा कमी येईल. इकडे आता मित्रांनो हे बघू शकता, तर हे एक तास आहे आणि हे शेवटचं म्हणजे फण आहे. हे पेरणी झाल्या सुद्धा मित्रांनो आपण मध्ये जरा अंतर जास्त ठेवले, म्हणजे मध्ये काय केले एक अडीच फुटाचा गॅप ठेवलाय. याच्यामुळे काय होतं, हवा खेळती राहते आणि प्रत्येक तासाला आपण असा जास्त अंतर ठेवतो, म्हणजे तास रिटर्न आलं वळून की आपण अंतर ठेवतो, त्याच्यामुळे हवा खेळती राहणार आणि भविष्यामध्ये हरभरा उधळत नाही आणि मर रोग येत नाही. असं नियोजन करत होतो. आता काही शेतकरी म्हणतात की बाबा पुन्हा पाण्याचं व्यवस्थापन मित्रांनो हरभऱ्याला जमत नाही, आम्हाला हरभरा उधळा लागतो. तर तुम्ही तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांनो, पाट पाणी सुद्धा हरभऱ्याला जमतं. जुने शेतकरी पहिलेच्या काळी काय स्प्रिंकलर नव्हते, तर पाट पाणी देत होते. फक्त ज्यावेळेस तुमच्या हरभरा पिकाला ताण पडेल, जमीन तुम्हाला वाटेल की आता वापसा कमी, तर त्यावेळेस तुम्ही पाणी द्या, तर तुम्हाला पाट पाणी सुद्धा चालतं. नाही तर स्प्रिंकलरने तुम्ही हरभऱ्याला दोन पाणी देऊ शकता. तर एखादं फुल दिसायच्या आधी म्हणजे तीस दिवसादरम्यान एक पाणी द्या आणि फुलधारणा पूर्ण झाल्यानंतर दुसरं पाणी द्या. असं तुम्ही हरभऱ्याला दोन पाणी दिलं तरी सुद्धा तुम्हाला हरभऱ्यामध्ये दहा क्विंटल बारा क्विंटल हा उतारा मिळू शकतो. तर हरभरा लागवड कशी करायची संपूर्ण नियोजन मी आपल्या चॅनलवर टाकलेले व्हिडिओ तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.